नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ बस प्रवासामध्ये दिव्यांग बांधवांना जागा न दिल्यास प्रवाशावर होणार तुरुंगवारी. ज्या प्रवाशाने दिव्यांग बांधवांच्या राखीव असलेल्या तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबरच्या सीटवर, राखीव असलेल्या सीटवर जर दिव्यांग बांधव बस प्रवास करताना कोणत्याही ठिकाणाहून बसल्यानंतर त्या दिव्यांगांना त्या प्रवासाने जागा दिली पाहिजे, असा एस टी महामंडळाचा निर्णय झालेला आहे. जर प्रवाशांनी जागा न दिल्यास दिव्यांग बांधवांनी वाहकाकडे रीतसर विनंती करावी. मी दिव्यांग असल्यामुळे मला उभे राहता येत नाही, मला ती जागा देण्यात यावी अशी विनंती करावी आणि त्या वाहकांनी त्या प्रवाशांना समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. दिव्यांग बांधव हा उभा राहू शकत नसल्यामुळे त्यांच्यासाठी चार आसन संख्या राखीव आहे. ती राखीव असलेली सा सीट आपण प्रवाशांनी ती जागा द्यावी त्यांना, असे समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. जर प्रवाशाने ती जागा देण्यास नकार दिल्यास, त्यां तो नियम मोडल्यास त्यांना पाच हजाराचा दंड. यश बस प्रवासामध्ये दिव्यांगांना जागेवर राखीव दिलीच पाहिजे. एस टी चालकांना प्रवाशाचे निर्देश. जर सामान्य प्रवाशांनी दिव्यांगासाठी आरक्षित आसन सोडण्यास नकार दिला तर वाहकाने त्यावर कडक कारवाई करणे अनिवार्य आहे. वाहकाने प्रवाशांना नियमाचे पालन करण्यासाठी त्यांना समजावून सांगणे, प्रोत्साहित करणे. आवश्यकतेनुसार जर ते ऐकत नसतील तर त्यांना पोलीस मदत घेणे. परिस्थिती गंभीर झाल्यास गाडी थेट पोलीस स्टेशनमध्ये नेणे किंवा एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क साधणे याबाबत प्रवाशाकडून स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने दिव्यांग प्रवाशांना सोयीसाठी बसमध्ये दरवाजाजवळील चार आसने बसमधील आसन क्रमांक तीन, चार, पाच, सहा कायमस्वरूपी दिव्यांगासाठी राखीव ठेवलेले आहेत. पाच जी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेले या अध्यादेश राज्यभर लागू करण्यात आलेला आहे. दिव्यांगांना प्रवास अधिक सोयीस्कर आणि सन्मानपूर्वक होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा नियम कोणी मोडल्यास पाच हजाराचा दंड आणि तो दंड न भरल्यास तुरुंगात पाठवून त्या मजुरीतून दंड वसूल करण्याची तरतूद या नियमात केलेली आहे. दिव्यांग प्रवासी कोणत्याही बसस्थानकावरून बसमध्ये चढल्यास त्यांना आरक्षित आसनावर बसण्याचा हक्क असेल. या आसनावर सामान्य प्रवासी बसलेले असतील तर त्यांनी ती तात्काळ रिक्त करणे बंधनकारक आहे. वाहकांनी दिव्यांग प्रवाशांना त्यांचे हक्काचे आसन देण्यासाठी त्यांना मदत करणे, हक्काचे आसन देण्यासाठी सज्ज राहावे आणि प्रवासादरम्यान कोणत्याही अडथळ्याशिवाय दिव्यांगाची काळजी घ्यावी अशी अपेक्षा आहे. एस टी बस वाहकावर प्रवाशांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची जबाबदारी देखील असेल. एस टी महामंडळाने प्रवाशांमध्ये या निर्णयाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी मोहीम राबविण्याचा निर्णय पण घेतलेला आहे. सामान्य प्रवाशांनी नियम मोडल्यास त्यांना प्रति आसन पाच हजार रुपये दंड आकारण्यात येईल. जर दंड भरण्यास नकार दिला तर संबंधित प्रवाशाला पोलिसाच्या ताब्यात देण्यात येईल आणि त्यांना थेट तुरुंगात पाठविलं जाईल. तुरुंगातील कामाच्या मजुरीतून दंडाची रक्कम वसूल होईपर्यंत त्यांची सुटका केली जाणार नाही, असे आदेश एस टी महामहाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने घेतलेला आहे. तरी वाहक बांधवांना दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने विनंती करण्यात येते आहे, आपण खऱ्या ईश्वर दीनदुबळ्या दिव्यांग बांधवांना आपल्या एस टी महामंडळामध्ये सन्मानपूर्वक जागा देण्यासाठी प्रवाशांना विनंती करावी आणि ती जागा उपलब्ध करून द्यावी. आणि ही जागृतता जोपर्यंत वाहक करणार नाही तोपर्यंत माझ्या दिव्यांग बांधवाला बसण्याची सीट मिळणार नाही. आणि यासाठी नियमाचं कठोर पालन एस टी महामंडळाच्या वाहकांनी करावं. आणि दुसरी गोष्ट, माझ्या दिव्यांग बांधवांना नम्र विनंती करण्यात येते, आपला हक्क घेण्यासाठी आपल्याला अनुभव नसल्यामुळं हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत, एस टी महा महामंडळाच्या प्रवाशापर्यंत आणि वाहकापर्यंत जावा यासाठी जास्तीत जास्त शेअर करावं आणि दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी आपल्या चार जागाची आसनाची मा मागणी करावी. आपण उभे राहून त्रास सहन न करता आपण स्वाभिमानाने आपला हक्क घेण्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हा आणि आपला हक्क घेण्यासाठी दिव्यांग बांधवांनी एस टी महामंडळाच्या वाहकाकडे विनंती करावी. प्रवाशांना समजून सांगावं, मी दिव्यांग असल्यामुळं उभा राहू शकत नाही, कृपया करून माझं राखीव असलेले आसन देण्यात यावं अशी विनंती करावी. आणि जर विनंती करून जर वाहकही ऐकत नसतील आणि जे प्रवासी जरी ऐकत नसेल त्याने रीतसीर त्या वाहकाकडे विनंती करावी आणि एस टी महामंडळ पूर्ण बस त्या बस हलू द्यायची नाही आणि आणि ती बस आपण त्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन रीतसीर तक्रार दाखल करावी. आणि प्रवाशांनी सु- दिव्यांग बांधवांनी आपल्याला अडीअडचण आल्यास दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचुलीकर, नंबर घ्या सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस अडतीस डबल झिरो ह्या नंबरवर कधी संपर्क करा आणि सर्वांनी संघटित व्हा आणि संघर्षासाठी आपल्या हक्कासाठी जागे व्हा, एवढं आप सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.